नमस्कार मित्रांनो, PV Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे. तर काय चालले तुमचं काय नाही, तुम्ही तर मस्त मजेतच आहात. आमचं तर काय गावाकडनं आल्यापासून मी काही व्हिडिओ बनवले नाही, कारण माझी ना तब्येत थोडी बरी नव्हती हो, म्हणून मी बनवले नव्हते. मग आता माझी जरा तब्येत बरी झाली, मी ठणठणीत झाले, खाऊन पिऊन मस्त झाले आता. कारण 2 दिवस झालं मला ना काम काम एवढं भरपूर काम होतं, कारण तिकडून आलेले कपडे धुवायचे होते, लय काम होतं, घर आवरायचं होतं, घरामध्ये पूर्ण वाऱ्यानं माती हे ते सगळं आलं होतं, कारण वारं जास्त इकडं येते ना म्हणून. मग परत बॅगमधले कपडे ते काढायचे होते, तर मी आज काढले सगळं ते. काल म्हणजे काल आलो आम्ही सकाळी, तर अख्खा दिवस काल म्हणजे आवरण्यात गेलं, म्हणजे घरातले कामं सगळे. आणि आज म्हणलं तर कपडे बिपडे सगळे घडी करून ठेवण्यामध्ये आणि बॅग असलेले सगळे कपडे काढले हे मी अगोदर, हे सगळे कपडे ठेवून टाकायचे. मग म्हणलं थोडंसं ब्लॉग घ्यावं, नंतर ठेवावं. आणि इथं हा इथे एक इस्त्री मॅन तुम्ही बघू शकता, ह्यांना कपडे दिले मी, ते म्हणले तुम्ही एक काम करून घ्या, ही कपडे तेवढे इस्त्री करून घ्या. मग ह्यांचं चाललंय आपलं आपलं करणं, मस्त बेडवर बसून सनी मस्त मांडी घालून बसते. पहिला पाणी मारून घेते, इस्त्री पण गरम झाली आहे, चालू आहे यांचं काम. मला काही बोलत नाहीत काय नाही. मग म्हणलं आपलं ब्लॉग तरी चालू करावं आणि मग आपलं जेवणाचं काय बघून घ्यावं.
तेवढं पाणी आण जा.
मग असं बसलं की त्यांना देखवत नाही हो, देखवत नाही त्यांना बसलेलं, असंच कामं लावते त्यांनी मला.
जा जा जा, पाणी घेऊन ये तेवढं.
बसलं तर बसू द्यायचं नाही, जाऊ द्या, घ्यायचं सांभाळून आता नवरा म्हणल्यावर शेवटी.
आई जा, पाणी घेऊन ये. नवरा म्हणलं तर नवरा, मलाच काम लावलेली आहे नवरा म्हणलं.
काय सांगू तुम्हाला माझ्या जीवनाची कथा,
आई शेंबूड येवलेलं बघ.
रडून रडून मी एवढी अशी पतली होऊन गेले.
आईश.
यांचा विचार करून करून मी एवढीशी रोड होऊन चालली पूर्ण. काय सांगू तुम्हाला, जिंदगी चांगली चालली हो, खराब नाही चालली. काय तुमचे दोन शब्द हो? माझे बघा डोळे कसे पडलेले.
काय नाही, पाणी घेऊन ये तेवढं. एवढे इस्त्री कर म्हणलं तर करणार झाली.
अहो बोला हो ग, मला पाणी बिनी उग
पाणी घेऊन ये की जा तेवढं.
लगेच लागणार पाणी, बोला पटकन.
काय नाही मित्रांनो, हे हो का असे कामं चालू आहेत. या हिला म्हणलं होतं इस्त्री शिक म्हणलं, ही एकदा शिकलं की करायला होते म्हणून अजिबात येणार मला जळून जाईल कपडे असलं तसलं कारण सांगायला लागले.
कारण ना मला भीती वाटते इस्त्री करायची,
काय भीती वाटणार, एकदा करायला लावलं की परत करायला लावतेत म्हणून करणार कपडे दिले. मला भीती वाटते म्हणाले.
कारण कपडे जळायची भीती वाटते म्हणून मी करत नाही.
कपडे जळायचे नाही, परत करायला लावते बाबा म्हणून तसं करते.
माझ्या घरी माझी आई पप्पा करायला लावायचीच नाही, मग मला येतच नाही.
मग सवय नाही मला करायची. खाने का और सो जाने का, स्कूल जाने का, इतना ही था.
हा, आई पप्पा काय एवढं शिकवलं का मग?
इतना ही सिखाया मेरे मम्मी पापा.
खाने का आणि सो जाने का.
<laughs> खाने पीने का आणि पति को खिलाने का करके.
त्यालाच करायला लावायचं ना, आपण खायचं.
और <laughs> नहीं नहीं, पति को खिलाने का.
नाही नाही, त्यानं बनवलेलं त्यालाच खाऊ घालायचं आणि झोपू घालायचं त्याला.
हमारे मम्मी पापा ने ऐसे नहीं सिखाए हमको.
हमको मालूम ही नहीं है.
असलं आमचे मायबाप नाही शिकवले हमको, असं बोलायला बी नाही शिकवले हमको. हे काय पण बोलते ह्यांचं ऐकून मत ले लो. जे कपडे कधी होते ते आपको मैं बताऊंगी. और माझं काम काय आहे ते मी ते पण करून घेईल. अजून काय राहिलं मला सांगायचं तुम्हाला?
पाणी घेऊन ये पहिले जा.
तर मला मल्हारची आठवण येते हो आता, कारण एवढे दिवस राहिले ना, मग त्याच्यासोबत नुसतं चिडवायचं त्याला, त्याला भांडणं करायचं नुसतं, त्याच्यासोबत मज्जा मस्ती लई चिडवायची त्याला मी. आणि ते पण मागच राहायचे, आंटी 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 करत मागच. त्याला म्हणता येत नाही आंटी तर अंटा अंटा असं म्हणून म्हणते मला, कारण मला आठवण येते हो त्याची.
आई.
काय सांगू आता. आरूला तर एवढं मारत होते मी, ह्यानी पण मारत होते आरूला,
ए, मी मारलं नाही आरूला.
मारत होतो की हो.
नाही ना.
जाऊ द्या आता रडू, मला असं रडू आवरा ना आता, म्हणून मी शांत बसले. जाऊ द्या.
आई आई, लय रडलालीस तू. ग बस माय, जाऊ दे. एक तर पहिलं कळले ना, परत आता रडलाली.
काय?
काय नाही, मारल्या मारल्या ना आता म्हणते आठवण येऊ लागली. मारायचं ते मारायचं, म्हणायचं आठवण येऊ लागली.
ते प्रेम असते हो मारायचं बी.
हा, हे मार्क प्रेम. बास बास, ते नाकातले धारा खाली यायचे. आल्यापासून मलाच काम लावलंय नुसतं.
काय नाही, काय नाही केले. अख्खा दिवस काल मला काम करण्यात गेलं. सगळं अख्ख्या रॅकमधले भांडे बिंडे मी आवरून घेतले. कसं चकाचक दिसते बघा, एक कसं नजर लागायसारखे भांडे स्वच्छ स्वच्छ घासून ठेवले. त्यांना फक्त आज म्हणले मी जर मला कपाट आवरू लागा, ते आवरू लागा म्हणजे त्यांचे त्यांचे कपडे जे लेवायचे ते ठेवून घ्या साईडला आणि इस्त्री करून घ्या, एवढंच म्हणले होते.
आई.
आणि माझे माझे जे आहे ते मी माझं मी ठेवते हे सांगितले मी.
बस बस, खरं सांगत जा कधीतरी.
खरंच सांगते मी, कधी खोटं नाही बोलत तुमच्यासारखं नाही बाबा. आपण नाही खोटं बोलत कोणाला पण. आबा तोबा खोटं बोललं असं पाप लागल
आई लई पाप लागायचं गणपतीचा.
कोणाचं बी लागणार मला.
तर आता मी रेस्ट करते.
आता रेस्टचा टायमिंग झाला तिचा 7 वाजता संध्याकाळी. जेवण बिवण आता नवरा उठणार, स्वयंपाक बनवणार, मग मॅडमला उठवणार, मग मॅडम उठणार, मग जेवायचं.
किती नशीब माझं चांगलं असेल बघा, मग नवरा उठवते म्हण जेवण करायला, जेवण जेवण करायला नवरा उठवते. मी स्वयंपाक करून झोपणार, जेवण करायला नवरा उठवते. बघा कोणाकोणाचे नवरे आहेत असे एवढं प्रेम मुत्तू चाललेलं आहे, सांगा कमेंट करून की जेवण करायला उठवतेत म्हणून मला जेवण करायला. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय करा.
बाय करून काय, तर मलाच कपडे करायचे, बाय केल्यावर बी मलाच करायचे. जाऊ द्या तरी बाय बाय, भेटू आपण.